नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगोला येथील मार्केट यार्डमध्ये. आपण येथे पाहणार आहोत सुक्या चाऱ्याचे दर किंवा वाळलेल्या कडब्याचे दर.
कोण आहेत व्यापारी?
तर चला पाहूया.
काय दर चालू आहे कडब्याचा? 2500 शेकडा. गेल्या वर्षी काय होता साधारणतः दर? 1200, म्हणजे डबल झाला यावर्षी.
शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पहा आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओ पाहता येतील.
कोण आहे?
कोल्हापूर कोल्हापूर नाही, कोल्हापूर येतच नाही.
कसा आहे दर? कोण आहे तो?
3000 रुपये.
3000 रुपये बरोबर आहे.
3000 रुपये
कसा 3000 दर आहे यावर्षी? दर महागलाय कसा काय? काय
मागलाय, खाली पाऊसच नाही कसा.
पाऊस नसल्यामुळे कडब्याचे दर, म्हणजे हे कडबा या वर्षी जायचं आहे का मागले?
या वर्षीच आहे.
या वर्षीचा दर काय सध्या 3000. गेल्या वर्षी काय होता?
2000. हा, 2000.
गेल्या वर्षी काय होता? ठीक आहे, हजाराने वाढलाय म्हणा. धन्यवाद. SHETI GURUJI. काय दर कडब्याचा?
3000.
3000. यावर्षी काय जास्त दर आहेत का?
हा, जास्त दर आहे.
कशामुळे?
पाऊस नाही.
बरं, गेल्या वर्षी साधारणतः दर काय होता?
1400 1500.
1500, म्हणजे यावर्षी डबलच आहे.
3000 रुपये.
काय दर कमी होण्याचं काय आहे का? इथून पुढे वाढीला जात?
कमी नाही, वाढणार आहे आता. कमी व्हायचं काय?
ठीक आहे.
कमी व्हायचं आता काय?
काय दर मामा कडब्याचा?
दर 2700 2800 आहे मामा.
2700 2800. एक किलो, एक पेंडी साधारणतः किती किलो भरते?
2 किलो भरते, 3 किलो भरते, किलो भरते.
हो. हां,
भेंडी.
काय कडब्याचा दर काय? 3000 रुपये.
3000 रुपये शेकडा. ह्या दुष्काळात काय करता शेतराबाला घालून साहेब सांगा.
3,000 रुपये म्हणल्यावर काय करायचं?
पण सध्या कशामुळे दर वाढलेत, काय कारण?
दुष्काळ मोदी सरकारनं दिलं शेतकऱ्याला 2-2 हजार आंदोलन, आमच्यासारख्या गरीबाला काय आहे सांगा? आम्हाला गुंठा जमीन नाही, 5 एकर 5-5 जरशा दारात आहे त्या, ह्या दुष्काळात काय करायचं?
व्यापारी आहात का तुम्ही शेतकरी आहात?
मी शेतकरी घ्यायला आलो साहेब, लोकांकडे 10,000 रुपये यासान काढल्यात आज.
हिरवा चारा घालायचा ना?
हिरवा चारा घालायचा सुख आहे का ह्यात?
पाणी आहे का?
एवढी पेंडी 50 रुपयाला आहे.
अहो पण मिळत नाही की, मिळायला पाहिजे.
कोणत्या गावचा आहे कडबा हा?
हा कडबा लांब आलाय, जवळजवळ हे अक्कलकोट ह्या साईडने येतो हा कडबा.
काय दर आहे?
नाही मामा,
असू दे, पण काय कसा घेतला?
2600 रुपये दिला मामा.
2600 रुपये. पेंडी छोटी लहान आहे जरा.
मग आता काय करायचं, जे आपण काय बांधलंय.
ठीक आहे. कोणत्या गावचा आहे कडबा?
ए लांब तिकडे दक्षिण बसला.
दक्षिण सोलापूर.
अक्कलकोटकडे फोटो बिटो काढून काय भानगड आहे?
नमस्कार मामा, कोणतं गाव?
हा, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर आहे.
बरं, सांगोल्या बाजारात तुम्ही विक्रीसाठी घेऊन आलात, आहे का गिराईक?
नाही, शेतकऱ्याचं आम्ही शेती आहे तर आमच्या शेतातले आणून विकायला आलो.
पण काय दर काय चालू आहे सध्या?
दर आता 3000 पर्यंत चालू आहे.
मग इतर वर्षाप्रमाणे जास्त आहे दर,
भरपूर जास्त, 1.5 पटीने वाढ आहे.
1.5 पटीने वाढ आहे.
हा, वर्षाला 10,000 पर्यंत जात होतं, या वर्षी 30,000 पर्यंत चालू आहे.
मग मग आता यात शेतकऱ्यांना फायदा आहे, पण जे घेणार आहेत ते शेतकरीच आहेत, ते घेतात का?
लई अडचणमध्ये घ्यावं लागलं तरी बी त्यांचं काय घेणार लोकांसुद्धा अडचणमध्ये, आम्ही तिथं अडचणमधूनच आम्ही आणलो.
बरं, मग गिरायक आहे का आता जास्त?
हा, आहे सध्या.
गिरायक आहे.
हा, 2, 3, 4, 5 किलो काय सध्या चालू आहे.
ठीक आहे, ठीक. साधारणतः मग 3000 रुपये शेकडा.
हा, शेकडा. हा, 30 साधारण एक 3 किलो भरते, 3 ते 4 किलो.
किती किलो भरते पेंडी साधारणतः, किती किलो भरते? मग आता हे या वर्षीच आहे, गेल्या वर्षीच आहे कडबा?
हा, आता सध्या चालू वर्षाचं आहे.
बरं, मंगळवेढा भागात या भागात जास्त कडबा झाल्यात.
<coughs> मंगळवेढा भागामध्ये नाही, दक्षिण सोलापूर भागामध्ये आहे.
ठीक आहे. किती दिवसापर्यंत अजून, म्हणजे जवळजवळ चारा कमी उत्पादन झालेलं आहे, त्यामुळे जास्त दिवस टिकणार नाही आता, महिन्यात संपून जाईल.
अजून एक महिना, एक महिन्यात संपत जाते.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सध्या दुष्काळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना चाऱ्याची खूप कमतरता आहे. ओला चारा असो किंवा सुका चारा असो, दोन्ही चाऱ्याची कमतरता आहे. अशा परिस्थितीत सरकारने इतर राज्यातून किंवा इतर ज्या भागात चारा मुबलक प्रमाणात आहे अशा भागातून चारा आणून चारा छावण्या उभ्या करणे गरजेचे आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणे गरजेचे आहे.